हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे खूप दिवसांनी तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले व्हिडिओ काय आपण बनवलेला नव्हता आणि आज घेतलेला आहे बनवायला. तर हो हे. तर आता मी आलेले आहे शेतात. किती लांब शेत आहे आपल्या घरापासून?
25 एक किलोमीटर.
दिसलं का? इथून इथपर्यंत म्हणजे 25 किलोमीटर घर आहे आमचं, घरापासून शेत आहे आमचं, असं माझ्या आहोंचं म्हणणं आहे. 25 किलोमीटर.
घर कुठे?
हा?
25 किलोमीटर वरलं घर दाखव.
ठीक आहे इथं. <laughs> हे किती किलोमीटर आहे तुम्हीच सांगा आता. तर आम्ही ना गेल्या वेळेस जी तरकारी लावलेली होती खायला, गवार, भेंडी, वांगी, मिरच्या, बटाटी, अजून काय हो, वेल लावलेले आहेत दोडक्याचे, परत आणखीन वांगी, टोमॅटो,
वांगे, टमाटे, कोबी, फुलवर वगैरे.
कारलं, कोबी फुलवर तर काय आला नाही. आणि ह्याचे झाडं लावलेत आता आम्ही परत शेवग्याची, तो किती छान आले. तर मी तुम्हाला आता ते बॅक कॅमेराने दाखवते झाडे कसे आले इथं गवारीची, कारण की निम्मी झाडं तर कोंबड्यांनीच खाऊन घेतलेत इथं, घेतलेत ना.
हम्म.
आणि आता यांनी परत हे बी आणलेत इथं लावायसाठी, कारण की कोबी आणि फ्लावर जे ह्या आणि ह्या वाफ्यात लावलं होतं तर ते उगून आलं नाही कोबी आणि फ्लावर.
खाऊन देतात त्यांना काय आपण काय.
तर त्या वाफ्यामध्ये आता यांनी हो का धन आणलंय, धन आहे, मेथीचं बी होतं की घरात, मेथीचं बी घरात आहे की, मेथी आणली टाकायला. ह्याच्यात काय आहे? हा पालक, हे पालकच आहे, हे मेथी आणि हे धन. आणि ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय आहे?
शापू.
शापूच चार भाज्यांचं आणलेलं आहे लावायला. तोपर्यंत तुम्हाला मी ना बॅक कॅमेराने जे आधी लावलेलं होतं तर ते दाखवते कसं आले. दोडक्यांना पण छान असे दोडके आले इथं, तर ते मी तुम्हाला आधी दाखवते कसे आलेत ते सांगा कमेंट करून. इथं बघा आमचं टोमॅटोचं झाड किती छान आलेलं आहे.
काटे घेऊन ये, काटे राहू आपण ह्याला सुतोळीला, हा.
टोमॅटो लावाय. बर, हो का, हे दोन वाफे फक्त मोकळे आहेत, म्हणजे याच्यातलं उगून आलेलं नाही, लावलं होतं ते, त्याच्यामुळं बाकीचं आलेलं आहे छान उगून. आणि इथं गवार जी दिसते का तुम्हाला, गवार खूप छान आणि दाट दाट अशी आली होती, पण कोंबड्यांनी खाऊन घेतली. बघा इथं पानं पडले.
ते आधी खुरपून घे चल.
हा, मस्त अशा शेंगा पण लागल्यात इथं गवारीला, पण कोंबड्यांना अशा अर्धे अर्धे पानं करांट्यात आहेत बघा, शेंगा लागल्यात इथं, किती छान ना. तर हे आहे गवारीचं, हे कसं काकड्याचं वेल आलाय बघा.
हा, ही भेंडी, भेंडीला लागल्यात बघा आता भेंडी यायला का. हे वांग्याचं याच्यामध्ये हो का, हे वांग्याची झाडं आलेत अशी. छोटी आहेत वांगे झाडं, कारण बी लावलं होतं ना त्याच्यामुळं. आणि हे मिरच्या, मिरच्यांना झालाय तो कसला रोग म्हणतात, काय झालं याला?
हम्म? कुडक्या.
काहीतरीच म्हणतात, जाऊ द्या. इथं हे आहे भाजी मेथीची.
हे दोन दोन सारे टाकू का? खाया पुरतच टाकू, परत टाकू नंतर.
हा, खायला पुरतच टाका थोडं थोडं. हे बघा मेथीची भाजी पण आता हे आम्ही उपटली नाही, थोडीच होती, कोंबड्यांनी खाल्ली होती.
हा.
मग आता कोंबड्यांसाठीच ठेवली, कोंबड्या येत्यात खात्यात. इकडे लावले ते ही बटाटे, ही दिसतात ना ही बटाटी ही. त्याच्यातलं खुरपाव लागल ते गवत आधी आहे ना हो.
मग आधी टाकू ना, मग खुरापते ते गाडलं जाईल ना.
हा, टाकून घ्या आधी, मग टाकते गवत काढते.
मग परत थोडं थोडं वरून साईडनी वरंबे फिरबेला गाडू.
टाकून घेतात बघा ते बी आता त्याच्यात दोन वाप्यात, मग त्याच्यातलं गवत काढायचंय. आता तुम्हाला वेल दाखवते, काकडीचं वेल तिकडे त्या झाडांकडे खूप छान असे झाड आले आहेत बघा. काकडीचं नाही दाखवत आता एवढ्या लांब जाऊन, बाकीचं दाखवते. हा बघा दोडक्याचा, आणि दोडका बघा कितीच मोठा आलाय. मी तोडलाच नाही आता, तो खूप मोठा झाल्यावर बघितला. आता बाकीचे आले ते बरेच इथे बघा, छोटे छोटे आहेत इथं. इथं मी कोरपड लावलेली पण छान आली.
हा आणलाय तिकडून? हा बर बर.
तर इथं बघा दोडक्याला झाडाला फुलं आले आहेत मस्त, आणि दोडकं पण आले इथं. मुंग्यांनी लगेच खाऊ नाही दोडक्याला. हे तारवर वेल घालवायचे ते त्याच्यामुळे सगळे. त्यांनी इथे एक ऊस लावला होता, ऊस पण छान आलाय. हा पण दोडका केवढा झालाय, हा तर बघितलाच ना. ओ हा दोडका तोडते आता भाजीला.
तू करणार कधी ती त्या दिवशी तोड.
अहो मग मोठं होते ते इथं परत लय. भाजी करणार त्या दिवशी का?
हा.
हो, ही बघा केवढी मोठी आली आता झाड.
हो.
ड्रीप तर आमचा ऊस हा.
हे सगळं घे खुरपून. ह्यात पालक.
सगळं वय मी घेतलं होतं खुरपून.
नाही, परत एकदा हलव ना, हे बी टाकले जर.
बर बर.
ते पालक टाकलं जर कोंबडे आहे ना, काय करते, तरच नाही द्यायचं बाकीच्या झाडांना, पालक खात्यान चांगला.
हा हा. तर बघा ह्या ह्या साईडचा जो ऊस आहे तर तो ऊस तो नेत होते आमचा. आणि पाऊस आले एक दिवस इथं टायलीन ट्रॅक्टर गुंतून बसले होते, वर निघत नव्हते, म्हणून दुसरा ट्रॅक्टर वडाय आणला होता. तर ते वाढताना इथली जी ड्रीप आहे ना, इथून इकडं अशी ड्रीप केलेली होती, तर ती तुटली, अशी नळीचे तुकडे तुकडे झाले बघा.
हा, नको नको नको.
आमचं हेच लय मोठं रान आहे अहो. <laughs> तर ती ड्रीप तुटल्यामुळं बघा इथलं पण झाड पण त्या ट्रॅक्टरने मोडलं लिंबुनीचं, आणि ट्रॅक्टरच त्याच्यावर गेलता बघा, ट्रॅक्टरचं वन सुद्धा दिसत असते लोक. त्याचं आळ तुटलं झाडाचं, आणि ही तर लिंबुनी पार जाऊनच गेलेलं छान होते. आहे तर कारल्याची वेल, कारल्याच्या वेलाला बघा किती छान असं वर असे फुलं फुटलेत आणि कारली पण यायला लागलेत आता. कारलं किती छोटस आहे बघा. ही झाड आंब्याची, ह्याची आंब्याच्या शेजारीच त्यांनी एक ही लावलेला आहे शेवगा. इथे पेरू आहे. हा आमचा डॉन मायकल, ह्याला सोडून द्यायचा आहे, कोणाला न्यायचं असला तर जावा घेऊन. निवळ येड झालं ही कुत्र, खात पित आणि कोंबड्यांना ताणत.
पाणी आहे का त्याला? पाणी आहे?
हा, ओतलं होतं ना. आहे पिवळं जास्वंदीचं झाड, लय फुलं येतात, सकाळी देवाला नेले ते. हे लाल आहे, लाल लाल फुलं येतात पिवळ्यापेक्षा. आणि इकडे जे आहे ते झाड ती मोगऱ्याची, परत बरीच झाड आहेत इकडं पण.
नाही, काम काम आहे मला ले.
तर आता खुरपून घेते ते मेथी टाकलेलं, कारण की मेथी टाकल्यावर ते गवत त्यातलं काढल्यावर मेथी खाली जमिनीच्या खाली जाईल, म्हणजे मग उगून येईल नीट. टाकलं.
हा. घे करून चल हॅलो.
हम्म. पाऊस आलाय.
हम्म.
पाऊस आलाय.
येऊन दे.
दुसरं खुरप कुठे आणू काय घरात?
जाय घरातला.
हा?
घरातला. अगं मला हे तू घे ना हे करून.
काय करू?
हलवून घे खुरपून आता हे.
हा.
मी भिजून घेतो, ते वाढायचं राहिले अजून मला.
काय करता?
हा.
काय करता?
ते वाढायचे ना भिजवायचे, ते दण टाकलेलं काजू, लाईटीचं काय खरं नाही. तर आहे किती काय?
लाईट नाही जात पण.
हे काय लाईट आहे शेडमध्ये.
बरं जावा द्या इकडं खुरपा.
धर, धर खुरप. आणि एक हे सगळं खुरपून घे.
हा.
हे पण हे झाड बघा, हो की गवार आहे तिथं, गवार आहे.
हा, तर बघा काल धन टाकलंय, तर आता त्यांना ते आधी धन भिजवून घ्यायचंय. इथं टाकलेले धन, तोपर्यंत आता मी इथं खुरपून घेते.
हे पण हलवून घे.
काल टाकलंय, आज भिजवायचंय.
हे कडेची सरी पण हलव.
हा. बर बर.
त्याला पालक टाकलाय.
गवारला शेंगा यायला मग ही का नाही, कोंबड्या नीट ठेवतेल का नाहीच?
ठेवते ठेवते, लक्ष देत जा जरा इकडं आली हा.
हा.
सोस सोस कर जा. त्याला काटे ठोकते ना.
नाही, ते तुम्ही का हे करा, आधी कोथिंबीर भिजवून या आणि मग त्याला बांधावर. लगेच नाही बांधायची गरज त्याला.
नाही लगेच, पण बांधलं जरा सरळ राहील.
थोडं मोठं हो दे ना आधी.
होईल ना मोठं.
ही खुरपलेलंच आहे, ह्याच्यात गवत नाहीये, मी खुरपून घेतलं होतं.
त्यात पालक टाकलाय ना जरा कोंबड्यांना खायला. कोंबड्या मग हे गवारीला त्रास नाही ना देणार.
ह्याच्यात गवतच नाही, त्याच्यामुळं नुसतं हलवू नाही पालकाचं बी खाली जाण्यासाठी.
हा, नुसतं हलव पालक तुला नाही दिसणार त्यात पालक टाकलेलं, ते बिले ह्याच्यात असतं, मातीत मिसळून जातं पालक ते बी. चांगलं हलव की जरा दाट.
दाट हलवू.
हम्म.
असं.
हम्म. झाडा बुडाला नको लई करू हा, मुळे मोकळ्या होत्या. गवारीला आधीच मुळी नसते, एकच मुळी असते.
गवारीला होय.
हम्म.
ह्याच्यात बी एवढं दिसून येई नाही पण.
पालकच बी नाही दिसत.
हा?
बी नाही दिसत पालकाचं मी.
माती घेतोय ना.
हम्म. जाऊ का वाढायला?
हा जावा तुम्ही, कोथिंबीर वडून घ्या. ते वाप वडून भिजवायचंय का?
हा.
चालतंय.
थोडं थोडं वाढायला लागेल.
जावा.
हा.
तर बघा इथलं झालं सगळं खुरपून आणि कोथिंबीरीचं सारे पण वडून झाले. तर इथं अ झालं का कोथिंबीरीचं सारं वडून?
झाले झाले.
हा.
झालंय वाढायचं.
लाईट आली या, घ्या भिजवून.
ते पलीकडल्या दोन सारे हलवल्या का?
नाही नाही.
त्या पण हलव ना.
का?
पालक टाकलाय त्याला.
खुरप कुठं ठेवलं?
भिजवून घ्या की मग लाईट आली तर.
हा, जातो चालू कराय. तिथलं खोरं घेऊन या.
हा.
मी आलो वाल फिरून चालू करून.
एवढ्या साऱ्या हलवून मग आले.
हा.
साऱ्या एवढ्या खुरापती ना दोन.
हा, दोन खोर पण त्या ही घेऊन या, खोरं घेऊन या इथं.
हा हा.
मी चालू करतो.
बर बर. तर बघा आता कसं दिसतंय खुरपून घेतल्याच्या नंतर ना. सगळं घेतलंय आता खुरपून. आबाळ आलेले आज, ते गेले रानात. मेथीच्या भाजीला शेंगा आल्यात पार शेंगा. तर चला ह्या दोन साऱ्या राहिल्या त्या, त्याच्यात पण त्यांनी पालक टाकलाय, त्याच्यामुळे आता ह्या पण दोन गवत काढून घेते या दोन साऱ्यातलं. इकडं पण काढल्या होत्या, पण इकडं ट्रॅक्टर जातोय तो इकडं ऊस घेऊन, त्याच्यामुळं रोड मोडलेले आहेत साऱ्या. काय करू? काय आणू वा? खोरं आणू आहे. चला यांच्याकडे जायचंय खोरं घेऊन. पाणी आलेलं आहे आणि कोथिंबीरीवर सोडलेलं आहे. पाणी फुल का हो नाही?
फुल आहे की.
नाही, ते पाय फुल वाटा नाही.
डाळ आलाय ना.
मग यांनी ओढून घेतलंय आता इथं.
प्रेशर बघ की किती.
पाणीच पूर्ण वाप्यात नाही ना जात.
जातंय की.
बघा पहिली भिजवण असली ना, पहिलं पाणी असं पळावं लागतं, कारण ना एका साईडने पाणी पळतं. तो का चाललंय वाप्यातून एकाच साईडने. त्याच्यामुळे हे मला ह्यांनी मला सांगितलं होतं, ह्यांना जायचं होतं कामाला, पण पहिलं पाणी मला नाही देता येत. खोरं धराव का? आणू का तिकडं?
किती वाजलेत ग?
किती वाजलेत काय माहित, मी नाही पाहिलं.
पोरं आणायला.
बघा बरं किती वाजलेत.
4:30 वाजलेत.
4:30.
हा.
मी जाऊ का?
हा.
पोरं घेऊन येते.
थोडे तिरकं रान आहे, तिरकं पाणी पळतंय.
तिरकं पळतंय.
डाळाचं पण रान आहे ना.
मी काल एक अंजीर खाल्लं, पिकलं होतं, पानच राहिली नाहीत त्याला अंजीरला.
पाणीच नाही अगं त्याला.
पाणी का नाही?
ती नळी काढली ना.
लय छान लागलं. मी नव्हते अंजीर खात, पण काल खाऊन बघितलं. बघा अंजीराला केवढे अंजीर आले ते, तर पानच दिसा नाही, तर पाणी नाही म्हणतात त्याला. अंजीर आले चांगले, पानं नाहीत पण अंजीर आहेत. पाणी आलं, पाणी आलं. बघा नारळाची झाड ही कसं दिसतंय, व्ह्यू किती छान दिसतोय. मस्त असं आमचं गाव दिसतंय. ढग फुटलं, ढग फुटलं तो का बघा.
<laughs> दूर रे ते धूर.
हे पेटवलं असेल.
सरमड.
नाही नाही, बालग्या बाजरीच्या.
बलग्या.
फणसाचं झाड केवढं आलंय बघितलं का तुम्ही?
या सगळ्या झाड ती एक नंबर झाड फणस.
पुढं लावायला पाहिजे होतं घराच्या तिथं.
हा?
घराच्या तिथं लय. हा.
तिथं पाहिजे ती ह्याची जागा.
हा, लय सावली पडली असती मस्त.
जागा. एकच नंबर झाड दिसलं असता.
किती छान दिसतंय.
पण ते जास्त लावून नाही का उपयोग, नाही तर लावलं असतं तिथं.
एकच बस. बघा अंजिराचं झाड किती छान आलंय, दाट केवढं मोठं.
कशाचं?
काय काय होते फणसाचं.
<laughs>
काल अंजीर खाल्लंय ते सारखं अंजीर अंजीर डोक्यात येतं या. कोरपडी सगळ्या झाडांच्या खाली लावल्या होत्या मी. बघा किती छान आल्यात बघा. कसे एकच नंबर. तर कसा वाटला आपला शेतकरी जोडीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केले केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येईल. सो आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ होता. कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर या व्हिडिओला भरभरून असं प्रेम दिलं तर इथून पुढे पण नक्की व्हिडिओ येतील. तर खूप सारं प्रेम द्या आणि आशीर्वाद पण असेच राहू द्या. तर आता आमचं झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं भिजवायचं, तिसरा वाप आहे. आता अजून 3-4 राहिले आहेत बघा इकडे, 1 2 3 4 5, 5 राहिलेत आणि तिसऱ्यावर पाणी आहे. तर चला असाच आशीर्वाद राहू द्या. भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.